आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सत्यपाल मलिक यांच्या विरोधात सीबीआयचे आरोपपत्र दाखल. जम्मू आणि काश्मीरचे माजी नायब राज्यपाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे टीकाकार सत्यपाल मलिक यांच्या विरोधात सीबीआयने आरोपपत्र दाखल केले आहे. किरू हायड्रो पॉवर प्रकल्पातील भ्रष्टाचार प्रकरणाशी संबंधित सत्यपाल मलिक यांच्यासह पाच जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल झाल्याची माहिती पी टी आयने दिली आहे. किरू हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्रकल्पाशी निगडीत कामांमध्ये दोन हजार दोनशे कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करीत दोन हजार चोवीसमध्ये सी बी आयने दिल्ली आणि जम्मूमधील आठ ठिकाणी धाडी टाकल्या होत्या. दोन हजार बावीस साली जम्मू आणि काश्मीर सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती सी बी आयकडे केली होती. त्यानंतर सी बी आयकडून तपास सुरू करण्यात आला होता. शहापूर स्मशानभूमीत झाड आणि निवारा शेड कोसळली. शहापूर मुक्तिधाम स्मशानभूमीत असलेला अंत्यविधी निवारा आज दुपारी झाड कोसळून संपूर्णतया कोसळला आहे. सदर घटनेच्या वेळी निवाऱ्यात अंत्यविधी सुरू होते, मात्र नागरिक यावेळी दूर थांबलेले असल्यामुळे केवळ सुदैवानेच जीवितहानी टळली. शहापूर स्मशानभूमीत एकवीस वर्षांपूर्वी मुक्तिधाम सेवा सुधारणा मंडळ आणि गौड सारस्वत ब्राह्मण समाज यांच्या वतीने स्मशानभूमीतील पहिला निवारा उभारण्यात आला होता. गेल्या तीन वर्षांपूर्वी या निवाऱ्यावरील पत्रे बसविण्यात आले होते, मात्र हे पत्रे पूर्णपणे गंजून गेले होते. संपूर्ण निवारा धोक्याच्या स्थितीत उभा होता. कोगनोळी टोल प्लाझा येथे डिझेलच्या टाकीचा स्फोट आणि आग. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी येथील टोल प्लाझा येथे आग लागल्याने मोठे नुकसान झाले. केवळ सुदैवानेच यामध्ये जीवितहानी झाली नाही. यामध्ये डिझेलच्या टाकीचा स्फोटही झाल्याची घटना घडली आहे. टोल भरल्यानंतर ट्रक पुढे जात असताना डिझेल टाकीचा स्फोट झाला. त्यामध्ये दोन टोल संकलन केंद्र उद्ध्वस्त झाली आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या, मात्र त्यावेळी उशीर झालेला असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दिनांक पंधरा जून रोजी ब्राह्मण समाजाच्या सर्व शाखांचा वधूवर मेळावा.
येथील श्री सप्तगिरी सेवा प्रतिष्ठान आणि विश्व मध्व महापरिषद यांच्या वतीने येत्या दिनांक पंधरा जून रोजी येथील राणी चन्नम्मा नगरमधील सत्यप्रमोद सभागृहात ब्राह्मण समाजाच्या सर्व शाखांमधील वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात प्राचार्य श्रीधर हुक्केरी आणि डॉक्टर दत्तप्रसाद गिजरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ते म्हणाले की या दोन्ही संस्थांनी समाजातील सर्व सदस्यांना फायदा व्हावा यासाठी एक व्यासपीठ तयार केले आहे. विवाह हा हिंदू व्यवस्थेचा आणि मूल्याधारित भाग मानला जातो. या व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आणि निरोगी समाज निर्माण करण्यासाठी या संस्था नेहमीच आघाडीवर असतात. यावेळी जेव्हा हा संस्थांनी यापूर्वी आयोजित केला होता त्यावेळी सुमारे तीनशे वधू आणि चारशे पन्नास वरांची नावे नोंदणी झाली होती. तसेच सुमारे पंचवीस विवाह यशस्वीरित्या पार पडले होते. म्हणूनच यावेळीही आता या वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती त्यांनी दिली. तसेच वधूवर मेळाव्याच्या निमित्ताने आरोग्य तपासणी देखील करण्यात येणार असल्याचे डॉक्टर गिजरे यांनी यावेळी सांगितले. हल्याळ येथे छत्रपती शिवाजी महाराज गुरुकुलाची स्थापना. हल्याळ येथे देशातील पहिले मराठा समाजाचे छत्रपती शिवाजी महाराज गुरुकुल उभारण्यात येत आहे. संपूर्ण देशातील मराठा समाजातील मुलांना गुरुकुल पद्धतीने शिक्षण देण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. राज्य सरकारने दिलेल्या तीन एकर जागेत या नावाने हे गुरुकुल उभे करण्यात येत आहे. या संदर्भातील माहिती समाजाचे परमपूज्य मंजुनाथ भारती स्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अनंत लाड, अप्पासाहेब गुरव, गोपाळराव बिर्जे आदी उपस्थित होते. ते म्हणाले की प्राचीन काळापासून भारत देश शैक्षणिक क्षेत्रात जगभर प्रसिद्ध आहे. देश विदेशातील लाखो विद्यार्थ्यांनी नालंदा, तक्षशिला आदी विद्यापीठांमध्ये शिक्षण घेतले होते. त्याच धर्तीवर आता विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे शिक्षण देण्याची व्यवस्था या केंद्रात करण्यात येत आहे असे त्यांनी सांगितले. महिला व बालकल्याण कार्यालयीन अधीक्षक लोकायुक्तांच्या जाळ्यात. लोकायुक्त पोलिसांनी महिला व बालकल्याण खात्याच्या कार्यालयावर धाड टाकून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदलीसाठी पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना कार्यालयीन अधीक्षक व कॉम्प्युटर ऑपरेटरला रंगेहात पकडले आहे. लोकायुक्तांच्या जाळ्यात सापडलेल्या कार्यालयीन अधीक्षकाचे नाव अब्दुल वली आणि कॉम्प्युटर ऑपरेटरचे नाव सौम्या बडिगेर असे आहे. बदलीसाठी अंगणवाडी सहायिकेकडे त्यांनी तीस हजार रुपयांची मागणी केली होती. हुक्केरी तालुक्यातील अंगणवाडी सहायिका शकुंतला कांबळे हिने त्या संदर्भात लोकायुक्त पोलिसांकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची दखल घेत लोकायुक्त पोलिसांनी गुरुवारी सापळा रचून महिला व बालकल्याण खात्याच्या कार्यालयावर धाड टाकली. तसेच या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा नोंदविला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.